हॅलो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही निघालो आहे जंगली जयगड ट्रेकसाठी आणि आपल्यासोबत हा ग्रुप आहे. नवजा येथे आम्ही वन विभागाचं तिकीट घेतलं. तिकीट घेऊन पुढे आल्यावर अशा प्रकारे गाडी पार्क केल्या. तिथून पुढे मग चालायला सुरुवात केली. ट्रेकची सुरुवात जी आहे ती अशा प्रकारे कोयनेच्या या सुंदर अशा घनदाट जंगलातून होते. गडाकडे जात असताना समोर पाहिलं तर अशा प्रकारे सह्याद्रीच्या पर्वतरांगा दिसतात. समोर आपल्या कोळकेवाडीचं बॅकवॉटर दिसतं. त्याचबरोबर कोकणाचा सुंदर असा नजारा दिसतो. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारात येतो. त्याचबरोबर या किल्ल्याची उंची ही समुद्रसपाटीपासून साधारण 2885 फूट एवढी आहे. त्याचबरोबर हा कठीण श्रेणीत मोडतो, त्यामुळे इकडे येताना शक्यतो सोबत गाईड असल्याशिवाय येऊच नये. आम्ही गडाकडे जात असताना आम्हाला काही ट्रेकरसुद्धा भेटले आणि सोबत आमचे सागरदादा आहेत, त्यांच्यासोबत गाईड म्हणून होते. गड चढत अथवा उतरत असताना हे बघा, अशा प्रकारे हा एक हार्ड पॅच आहे आणि तिथून एकच माणूस पास होऊ शकतो, त्यामुळे शक्यतो तिथे काळजी घ्यावी. हार्ड पॅच पार केल्यानंतर वरच्या बाजूला आल्यावर अशा प्रकारे एक मंदिर आहे, ते आपल्याला बघायला मिळतं. हा इथल्या वाड्याचा चौथरा आहे. चौथरा सध्या या अवस्थेत आपल्याला बघायला मिळतो. गडावर असलेली विहीर ही सध्या आपल्याला या अवस्थेत बघायला मिळते. यानंतर आम्ही निघालो गडाच्या मुख्य भागाकडे, म्हणजेच जिथे गडावरील झेंडा आहे त्या भागाकडे. तिथे गेल्यावर पाहिलं तर आम्ही जो मागच्या वेळी झेंडा लावला होता तो वाऱ्याने उडून गेला होता. मग आम्ही सोबत नेलेला झेंडा लावायला घेतला. झेंडा लावून झाल्यावर आणि गड पाहून झाल्यावर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला.
गड पाहून झाल्यानंतर आम्ही मानाईनगर गावामध्ये हॉटेल शिवशंभो येथे जेवणासाठी थांबलो. इथे शाकाहारी, मांसाहारी दोन्ही प्रकारचे जेवण खूप चांगल्या पद्धतीचं मिळतं. तुम्ही इकडे जर कधी आलात तर नक्की या हॉटेलला भेट द्या, इथल्या जेवणाची चव घ्या. मस्त असं पोटभर जेवण केलं आम्ही आणि नंतर आम्ही निघालो पुढच्या ट्रेकला, म्हणजेच जवळच असलेला रामबाण कोकणकडा ट्रेकसाठी निघालो. या ट्रेकला जाण्यासाठी आपल्याला वन विभागाचं 100 रुपये प्रति व्यक्ती असं तिकीट आहे आणि सोबत गाईड हा कंपल्सरी न्यावा लागतो. रस्त्यापासून सुमारे 5 मिनिट चालल्यानंतर वरच्या बाजूला वन विभागाने केलेला हा जांभ्या दगडांचा ट्रेल आपल्या दर्शनी पडतो आणि याच ट्रेलमधून आपल्याला चालत चालत पुढे रामबाण कोकणकड्याकडे जावं लागतं. थोडंसं पुढे आल्यानंतर आम्ही इकडेच रामबाण तीर्थक्षेत्र पॉईंट आहे तिकडे पहिल्यांदा भेट द्यायला चाललो. एक 10 मिनिटाचं चालणं झाल्यानंतर आम्ही तीर्थक्षेत्र रामबाण या पॉईंटला पोहोचलो. त्यानंतर तिथल्या संपूर्ण पॉईंटची माहिती जाणून घेतली. ही जी जागा आपण पाहतोय ती प्रभू श्रीरामांनी बाण मारलेली जागा आहे. इकडे आल्यानंतर आपल्याला निसर्गाचे वेगवेगळे कलाविष्कार पाहायला मिळतात. हा वेल एवढा मोठा आहे की त्याचं जे टोक आहे ते आपल्या नजरेतसुद्धा पडत नाही. रामबाण तीर्थक्षेत्र पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो आमच्या मुख्य ट्रेककडे, म्हणजेच कोकणकडा पॉईंटकडे. हा ट्रेक करत असताना आपल्याला अशा प्रकारे घनदाट अशा जंगलातून आपल्याला चालत जावं लागतं. अर्धा तास जंगलातून चालत आल्यानंतर वरच्या बाजूला फॉरेस्ट विभागाने बांधलेली ही शेड आपल्या नजरेस पडते. 5 मिनिटं विश्रांती केल्यानंतर आम्ही निघालो महत्त्वाच्या भागाकडे, म्हणजेच सुंदर असा कोकणकडा पाहायला. इथून पुढे आपल्याला 5 ते 10 मिनिटं जंगलातून चालत पुढे गेल्यानंतर सुंदर असा वरच्या बाजूने दिसणारा हा नजारा आपल्या नजरेस पडतो. यालाच कोकणकडा असं बोलतात. आणि पलीकडच्या बाजूला आपल्याला जे दृश्य दिसतंय तेच म्हणजे आपला इथला जंगली जयगड किल्ला. त्या किल्ल्यावर आज आम्ही जाऊन आलो. इथून दिसणारा कोकणाचा सुंदर असा नजारा, त्याचबरोबर सह्याद्रीच्या पर्वतरांगा आणि एका साईडला आपला पश्चिम महाराष्ट्राचा हिरवागार असा भाग पाहून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला.